आणि आम्हालाही कळलं पाहिजे की नक्की आमचं काय चुकलं की ज्यामुळं असा काही वेगळा विचार ग्रामस्थांनी केला. पण काहीतरी फेरा आला. फेरा माहिती आहे ना तुम्हाला? आणि त्या फेऱ्यात कुठेतरी आपण अडकलो. शिवाजीरावांनी ज्याचा उल्लेख केला की या गावाची यापूर्वीची राजकीय परिस्थिती जर पाहिली, अगदी कैलासवासी बाबुराव दादांच्या पासून, तर एक भक्कम विचारावर आधारित राहून पुढे जाणारं गाव असा पारगावचा लौकिक राहिला. आणि त्याच्यामुळंच या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये मग शरद सहकारी बँक असेल, खरेदी विक्री संघ असेल, जिल्हा परिषद असेल, साखर कारखाना असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा दूध संघ असेल, या वेगळ्या वेगळ्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आपल्या गावाला काही ना काही स्वरूपात प्रतिनिधित्व त्या ठिकाणी मिळालं. शैलाताईंना तर जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं अडीच वर्षासाठी आणि मला लालदिव्याची गाडी मिळायच्या आधी शैलाताईंना लालदिव्याची गाडी या गावात मिळाली, कारण तोपर्यंत मी काही मंत्री झालेलो नव्हतो. पण ठीक आहे, आता तुमचं योगदान होतं, तुमचा अधिकार होता आणि त्यामुळं तुम्हाला गावाला दिलं, हे जे काही राजकीय संधी दिली त्याचबरोबर विकासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण जे जे प्रश्न मांडले, ज्या ज्या मागण्या केल्या, त्या मागण्या सोडवण्याचं देखील काम आपण सगळ्यांनी केलं. मी पारगाव ग्रामस्थांचा मनापासून आभारी आहे की तुम्ही भीमाशंकर कारखाना ज्या वेळेला उभा करायचा, ज्या वेळेला आपला निर्णय झाला, त्यावेळेला आपल्या गावामधली पन्नास एकर गायरांची जमीन कारखान्याला देण्याच्या दृष्टिकोनातून पारगाव ग्रामस्थांनी ठराव दिला. त्यावेळेला गायरान जमीन अशी देता येत होती. आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार गायरान जमीन अशा कुठल्याही खाजगी संस्थेला किंवा सहकारी संस्थेला देता येत नाही, कारण या जमिनीचा मालक सरकार आहे, ती सांभाळायला गावाकडे दिलेली असते. पण बऱ्याच वेळेला गल्लत होते, वेगळ्या वेगळ्या भूमिका घेतल्या जातात आणि आज जो सहकारी साखर कारखाना या ठिकाणी उभा राहिला आहे त्याच्यामुळं आज पारगावचं जे चित्र बदललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आज जी इथली बाजारपेठ फुललेली दिसते, आज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात पतसंस्था आल्या. किती पतसंस्था आहेत? दहा पंधरा पतसंस्था आहेत. म्हणजे पैसे अचानक वाढले का काय झालं? पूर्वी एवढ्या पतसंस्था का नव्हत्या इथं? पण अलीकडच्या काळामध्ये व्यापार वाढला, शेती वाढली, बाकीच्या गोष्टी वाढल्या आणि त्यामुळं दहा ते पंधरा पतसंस्था आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये काम करतायत, मदत करतायत. जिल्हा मध्यवर्ती बँक सुद्धा आपल्याला या ठिकाणी सेवा देत आहे.